coimbatore इंटरनॅशनल एअरपोर्ट परिसरात घडलेली घटना tamilnadu राज्यातील coimbatore शहरातील या गंभीर घटना आहे. एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीला ट्रॉलिक करताना तीन जणांनी विमानतळाच्या आसपास असलेल्या शांत आणि शून्यावस्थेत असणाऱ्या भागात अपहरण करून सामूहिक बलात्कार केला. घटना सुमारे रात्री 11च्या सुमारास झाली असावी. विद्यार्थिनी आपल्या मित्रासोबत गाडीमध्ये बसलेली होती. त्यांना अज्ञात तीन जणांनी गाडीचा पाच वाटा तुटवून मित्राला हातभर जखमी करून त्या विद्यार्थिनीला बळजबरीनं एका सडपातळ भागात घेऊन गेले. आरोपींनी त्यांच्याशी न बोलण्याची धमकी दिली आणि आरोपींनी मद्यपान केल्याची माहिती आहे. पोलिसांनी या प्रकरणात त्वरित कारवाई करून तीन आरोपींना अटक केली आहे. त्यांना जवानांनी पायावर गोळीही लागली तेव्हा ते फरार होण्याचा प्रयत्न करत होते. यामुळे परिसरातील रात्रीच्या वेळेत खास करून 59 उद्विग्न आयसोलेटेड भागांमध्ये रात्री शस्त्रबंद गस्त वाढवण्याचा आदेश देण्यात आला आहे. महत्त्वाच्या गोष्टी. घटना स्थानिक सुरक्षिततेवर मोठा प्रश्न उपस्थित करते. विमानतळाभोवतीच्या भागात CCTV, गस्त, प्रकाश व्यवस्था किती सक्षम आहे हे चर्चेत आहे. आरोपींमध्ये आधीचे गुन्हे असल्याची माहिती आहे. ज्या लोकांची अट झाली आहे त्यांचे अनुभव हिस्ट्री शीट्स आहेत. या घटनेमुळे राज्यातील महिलांची सुरक्षा विषयक चर्चेत तीव्रतेने वाढली असून राजकारण आणि सामाजिक संघटना यांच्यात तीव्र प्रतिक्रिया देखील आली आहे.